नमस्कार मित्रांनो, मी Kamlesh Pawar, K R P YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्तापर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण अतिशय चांगला विषय तुमच्यासमोर मी मांडणार आहे, ज्या विषयाचं नाव आहे औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I, industrial training institute. Maharashtra राज्यामध्ये एकूण नऊशे त्र्याण्णव औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. त्याच्यामध्ये चारशे एकोणीस ह्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत आणि खाजगी पाचशे चौऱ्याहत्तर औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये एकूण एक वर्ष व्यवसाय याचे कोर्सेस आहेत आणि दोन वर्ष व्यवसाय याचे कोर्सेस आहेत. तर औद्योगिक प्रशिक्षणमध्ये एक वर्ष आणि दोन वर्ष हे कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग आणि नॉन इंजिनिअरिंग असे कोर्सेस आहेत. जर इंजिनिअरिंग कोर्स असेल तर त्याचे विषय वेगळे आणि नॉन इंजिनिअरिंग कोर्स असेल तर त्याचे विषय वेगळे. तर याकरिता प्रवेश घेणं गरजेचं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था या संस्थेचं प्रवेश प्रक्रिया ही केंद्रीय ऑनलाईन पद्धतीनं होत असते. मित्रांनो, याच्यामध्ये सहभाग घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरणं आवश्यक आहे. ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरल्यानंतर तुमचा फॉर्म शॉर्टलिस्ट होऊन ज्या आय टी आयला तुमची मागणी तुम्ही केलेली आहे त्या आय टी आयमध्ये तुमचा प्रवेश निश्चित केला जातो. जर तुमचा प्रवेश निश्चित झालेला आहे, प्रशिक्षण सुरू झालेलं आहे, तर तुमचं प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून प्रशिक्षण सुरू झालेलं आहे, तर प्रशिक्षण सुरू झालं नंतर शासकीय योजनेतून तुम्हाला दर महिन्याला पाचशे रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. आता विद्यावेतन कुणाला मिळणार आहे? जे विद्यार्थी निकष पूर्ण करणार आहेत त्या विद्यार्थ्याला दर महिन्याला पाचशे रुपये स्टायपंड दिलं जाणार आहे. तो वन इयरचा असेल किंवा टू इयरमध्ये प्रशिक्षण घेत असेल तर दोन्ही विद्यार्थ्याला पाचशे रुपये स्टायपंड दर महिन्याला दिलं जाणार आहे. डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटवरती दर महिन्याला पाचशे रुपये दिली जाणार आहेत. आता हे स्टायपंड झालं, एक वर्ष दोन वर्षाचा व्यवसाय झाला. एकूण संस्था किती आहेत याबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर प्रशिक्षण सुरू असताना दोन हजार बावीसपासून आपल्या अभ्यासक्रमामध्ये ऑन the job training हे अंतर्भूत केलेलं आहे. एकूण दीडशे तास किंवा एक महिन्याचं औद्योगिक क्षेत्रामध्ये जाऊन, कंपनीमध्ये जाऊन प्रत्यक्षात तिथल्या कामाचं स्वरूप कसं असतं, कंपन्यांमध्ये कामगार कसं काम करतात, तिथं सेफ्टी रूल्स कसे आहेत, तिथलं मॅनेजमेंट काम कसं करतं किंवा प्रत्यक्षात व ऑपरेशन कसं चालतं हे पाहण्याची संधी आपल्याला या ओ जे टीच्या माध्यमातून औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता इथपर्यंत सगळ्यांना समजलं. त्यानंतर आपलं प्रशिक्षण सुरू असताना राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे एन एस एस, राष्ट्रीय सेवा योजना, काही संस्थांमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचे एक दोन युनिट स्थापन केलेले आहेत. तर राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून जे आय टी आयमध्ये प्रवेश घेतलेले विद्यार्थी आहेत, प्रशिक्षण घेत असताना त्यांच्यामध्ये व्यक्तिमत्व विकास होण्याकरिता, सॉफ्ट स्किल वृद्धिंगत होण्याकरिता राष्ट्रीय सेवा योजनेचा त्या ठिकाणी उपयोग होतो. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून कंपनीमध्ये जे एक्सपर्ट आहेत त्या एक्सपर्टला बोलवून सर्व विद्यार्थ्यांना एकत्र बसून व्याख्यान दिलं जातं, वेगवेगळे विषय त्या ठिकाणी समजून सांगितले जातात, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांमध्ये एक चांगला नॉलेज, त्याचा विकास करण्याचं या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजना कार्य करतं. त्यानंतर एक वर्षाचा कोर्स पूर्ण झाला किंवा दोन वर्षाचे कोर्स आपण पूर्ण केलं की त्यानंतर शेवटी परीक्षा असते. त्या परीक्षेकरिता विषय ठरलेले आहेत. तर दोन वर्षाचा कोर्स असेल तर त्याच्यासाठी थिअरी असेल, त्या थिअरीच्या सोबत इंजिनिअरिंग ड्रॉइंगचा विषय अंतर्भूत केलेला आहे, त्याचबरोबर वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्सचा विषय त्याचा अंतर्भूत केलेला आहे. थिअरी, इंजिनिअरिंग ड्रॉइंग आणि वर्कशॉप कॅल्क्युलेशन मिळून एक पेपर असणार आहे आणि दुसरा पेपर असणार आहे एम्प्लॉयबिलिटी स्किल. हे थेरॉटिकल थेरॉटिकल भाग झाला. त्याचबरोबर दुसरं प्रात्यक्षिक असतं. परीक्षेमध्ये एक थेरॉटिकल भाग, थेरॉटिकल भाग हा सी बी टीच्या माध्यमातून कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, त्याच्या माध्यमातून थेरीचा पेपर घेतला जातो किंवा परीक्षा घेतली जाते आणि प्रत्यक्षात वर्कशॉपमध्ये प्रात्यक्षिक म्हणजे प्रॅक्टिकल परीक्षा हा दुसरा पार्ट असणार आहे आणि हा महत्त्वाचा पार्ट असणार आहे. तो पार्ट आपला वर्कशॉपमध्ये पूर्ण केला जातो. तर मित्रांनो, परीक्षा राष्ट्रीय सेवा योजना O G T, engineering, non engineering, two year, one year, stipend पाचशे रुपये, इथंपर्यंत सगळ्यांना माहिती समजली असेल असं मी गृहीत धरतो. त्याचबरोबर आय टी आय करत असताना विद्यार्थ्यांना युनिफॉर्म दिलं जातं, स्टेशनरी दिली जाते, जेणेकरून प्रत्येक संस्थेमध्ये त्या संस्थेचं नाव असलेलं युनिफॉर्म असणार आहे, संस्थेचा लोगो असणार आहे आणि स्टेशनरी एक समान सगळ्यांना दिली जाते. हे सर्व आय टी आयमध्ये केलं जातं. आजचा हा भाग पहिला सर्वांना इथपर्यंत समजला असेल असं मी गृहीत धरतो आणि दुसऱ्या पार्टमध्ये किंवा दुसऱ्या भा भागामध्ये आय टी आय नंतरचं बेनिफिट काय असणार आहे किंवा फायदे कोणते असणार आहेत ते आपण दुसऱ्या पार्टमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, इतरांना थोडे शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Thank you.